एल एल बीची सध्या परीक्षा सुरू आहे. मात्र या परीक्षेत विद्यार्थ्यांना संपूर्ण प्रश्नपत्रिका चुकीची देण्यात आल्याने विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलाय. तर एल एल बीच्या प्रथम वर्षाच्या द्वितीय सेमिस्टरच्या कॉन्ट्रॅक्ट दोन या विषयाच्या पेपरमध्ये सायबर क्राईम या विषयाचे प्रश्न आल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळाले. अकोल्यातील एल आर टी महाविद्यालयमध्ये हा प्रकार समोर आला आहे आणि या दरम्यान याची तक्रार आता विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाकडे केली असून आम्हाला या पेपरमध्ये पास करण्याची मागणी करण्यात आली आहे.
काय होतं पेपरमध्ये, कशा पद्धतीने चुकीचा होता?
आज आमचा एल एल बी थर्ड सेमचा कॉन्ट्रॅक्ट टू पेपर होता, परंतु विद्यापीठाने वर पेपरमध्ये कॉन्ट्रॅक्ट टूचा पेपर नाव लिहिलं आणि खाली पूर्ण दुसऱ्या विषयाचे अ, प्रश्न होते. त्यामुळे विद्यापीठाची जाणीवपूर्वक चूक आहे, जाणीवपूर्वक चूक आहे विद्यापीठाची. ज्यांनी कोणी पेपर काढला असेल त्यांच्यावर तर कारवाई करावीच, पण विद्यापीठाला आमची विनंती आहे, सर्व विद्यार्थ्यांना आमच्या भविष्याचा विचार करून या पेपरमध्ये सर्व विद्यार्थ्यांना पास करून द्यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं जे अ, आर्थिक नुकसान झालेलं आहे याची भरपाई तर निघणं शक्य नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांसोबत असं करणं चांगलं नाही आहे. त्यामुळे स- विद्यापीठांना, कुलगुरूंना आमची विनंती आहे की सर्व विद्यार्थ्यांना सरसकट पास करावं.
काय तक्रार आहे नेमकी?
आज दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एल एल बी थ्री इयरमधील सेकंड सेमिस्टरचा आज कॉन्ट्रॅक्ट सेकंडचा पेपर होता. क्वेश्चन पेपरवर कॉन्ट्रॅक्ट सेकंड हे नाव बरोबर हो, परंतु त्यामध्ये असणारे प्रश्न हे त्या विषयाचे नसल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी माझ्याकडे केली. मी लगेच विद्यापीठाला ती माहिती पुरवली. विद्यापीठातून मला सांगण्यात आले की जर विद्यार्थ्यांना ते प्रश्न चुकीचे वाटत असेल तर यामध्ये सर्वांनी सर्वांकडून एक निवेदन घ्यावे आणि त्यावर सर्वांच्या सह्या घेऊन ते प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांकडून परत घ्यावे. हा पेपर विद्यापीठातून पुन्हा घेण्यात येईल असे त्यांच्याकडून माहिती मिळाली.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.